श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना, माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर दुर्गा सप्तशती हा ग्रंथ इतका अद्भुत आहे ना की या ग्रंथाचं जर विधिवत पठण केलं तर पठणकर्त्याची कुंडलिनी जागृत होण्यास मदत होते. याशिवाय काही सिद्धीसुद्धा प्राप्त होतात. सीतेच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या श्रीरामांनी नवरात्रीत विधिवत सप्तशती पाठ केल्याचा रामायणात उल्लेख आहे. परिणामी भगवतीच्या कृपेने माता सीता श्रीरामांना परत मिळाली. इतकंच नाही तर लंकेवर मिळवलेला विजयसुद्धा तिच्या तिच्याच कृपेने प्राप्त झाला. अशा या सप्तशती ग्रंथाचा पाठ विधिवत केला असता अनुभव येतोच येतो. आई जगदंबेच्या कृपेने निश्चितच मनोकामना पूर्तीसुद्धा होते. सप्तशतीच्या विधिवत पाठामुळे संबंधिताला अपेक्षित असलेलं फळ यथावकाश मिळतंच मिळतं. दुर्गा सप्तशतीचं दुसरं नाव देवी महात्म्य आहे. त्याचे तेरा अध्याय असून त्यात देवी महिषासूर मर्दिनीच्या रूपात प्रकटली असून तिने सर्वसामान्य त्राही भगवान करून सोडणाऱ्या दुष्ट आणि क्रूर राक्षसांशी तुंबळ युद्ध करून त्यांचा निपात केला. याच रसाळ भाषेत वर्णन केलेलं आहे. मुळात या ग्रंथात पाचशे अडुसष्ट श्लोक होते, परंतु वेळोवेळी त्यात भर पडत गेली आणि शेवटी त्यांची संख्या सातशे इतकी झाली. म्हणून हा ग्रंथ कालांतराने दुर्गा सप्तशती म्हणून ओळखला जाऊ लागला. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आई भगवतीचे स्वरूप उलगडून सांगणारा अद्वितीय ग्रंथ आहे. सर्व पुराणात मार्कंडेय पुराण प्राचीन मानलं जातं आणि दुर्गा सप्तशती हा त्या मार्कंडेय पुराणातलाच अंश आहे. देवी नित्यरूप असून तिने सर्व जग व्यापलं आहे. ती विविध प्रसंगात विविध रूपात विश्वात प्रकट होते असं वर्णन त्या ग्रंथामध्ये करण्यात आले. दुर्गा सप्तशती दैत्यांचा केवळ संहाराची शौर्यगाथा नसून कर्मभक्ती आणि ज्ञानाची त्रिवेणी असून ती भक्ताचं सर्व मनोरथ पूर्ण करते. या ग्रंथाच्या विशिष्ट पद्धतीने केलेल्या पारायणामुळे पारायणकर्त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, यात तीळ मात्र शंका नाही. भगवान शिवशंकर एकदा पार्वती मातेला म्हणाले, पार्वती, शक्तीशिवाय मी शिव शवासमान असून जेव्हा मी शक्तियुक्त असतो तेव्हा मी भक्तांची कुठलीही इच्छा तात्काळ पूर्ण करतो. शक्तीचं महात्म्य इथेच लक्षात येतं. खास करून नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण करणं अत्यंत लाभदायी मानलं जातं. तुमच्यावर कुठलीही संकटं आलेले असू द्या किंवा तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हायची असू द्या, कुठल्याही हेतूने तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तर त्याचा लाभ होतोच. परंतु सप्तशतीच्या पारायणाचे काही नियम आहेत, ते नियम जाणून घ्यायला हवेत.
त्या नियमांचं आचरण तुमच्याकडनं व्हायला हवं. अगदी प्राचीन काळापासून नवरात्रीत विशेष व्रत करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. देशभरातील भाविक या नऊ दिवसात आपापल्या पद्धतीने देवीचे पूजन, व्रतचरण करतात. हे सगळं जरी खरं असलं तरी काही गोष्टींचं भान ठेवणं आणि व्रतपूजनाचे नियम पाळणं आवश्यक आहे. दुर्गादेवीचं पूजन, आराधना, नामस्मरण, उपासना, जपजाप्य, होम हवन करण्यासाठी नवरात्र हा सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो. नऊ दिवस देवीची पूजा करतात. रोज माळ बांधणे, कुमारिकेचे पूजन करणे, अखंड दीप लावणे, उपवास करणे, सप्तशतीचा पाठ करणे, सुवासिनींना भोजन देणे असे विविध कुळाचार, कुळधर्म या काळात केले जातात. नवरात्र उत्सवातील अष्टमी ही महाअष्टमी किंवा दुर्गा अष्टमी म्हणून प्रसिद्ध आहे आणि या दिवशी दुर्गेची महालक्ष्मी स्वरूपात पूजा करतात. महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती ही दुर्गेची तीन महत्त्वाची रूपं आहेत. तर मंडळी, दोन ऋतूंच्या सांधिकालात साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे नवरात्र. स्वतःचा शोध घेण्यासाठी अत्यंत विलक्षण आणि अद्भुत असे नऊ दिवसांचे पर्व आहे. हे महापर्व मानवाच्या आंतरिक ऊर्जेच्या विभिन्न प्रकाराचे प्रतिनिधित्व करते. याच ऊर्जेला नवदेवीच्या शक्तीची उपमा दिलेली आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री या मनुष्यातील ऊर्जेची वेगवेगळी रूपं असल्याचं म्हटलं जातं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून याला स्वजागरण आणि आत्मबोधाचा काळ मानला गेलाय. आपली चेतनाशक्ती जागृत करून एकूणच आपली क्षमता वाढवण्याचा काळ म्हणजे नवरात्र असल्याचं म्हटलं जातं. मग मंडळी, तुम्हीसुद्धा आई जगदंबेचा उदोउदो करा आणि नवरात्रीच्या या पर्वाचा लाभ घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आई जगदंबेचा जय जयकार करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.